सर्व भरती प्रक्रिया ही सीसीटीव्हीच्या निगराणीत होतीये. अशातच बीडमध्ये उमेदवाराकडे एक उत्तेजक द्रव्य सापडलंय. बीडमधल्या या घटनेचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून.
बीडमधील पोलीस भरती प्रक्रियेला गालबोट लागलंय. भरतीसाठी आलेल्या उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्य आढळल्यामुळे खळबळ उडाली. बीड पोलिसांनी उमेदवाराला तातडीनं ताब्यात घेतलं असून उत्तेजक द्रव्यांची तपासणी केली जाते.
आम्हाला काही संशयास्पद बॉटल मिळालेली आहे, त्याचं सिरिंज पण मिळालेली आहे. तर ती म्हणजे ते इव्हेंट सुरू म्हणजे प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वीच आम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते आम्ही आमच्या ते जप्त केलेलं आहे. मेडिकल ऑफिसरकडनं त्यांचे सॅम्पल्स, त्या कॅन्डिडेटचे सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये जे सापडेल त्या पद्धतीने आम्ही योग्य ते गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करण्याची प्रक्रिया करणार आहोत.
उमेदवाराकडे सापडलेलं उत्तेजक द्रव्य थकवा येऊ नये म्हणून वापरलं जातं. मिफेट्रामाइन घटक असलेलं हे टर्मिन नावाचं इंजेक्शन असतं. आढळलेल्या इंजेक्शनची मुंबईतील प्रयोगशाळेत तपासणी केली जाणार आहे. उमेदवाराच्या रक्ताचे नमुनेही तपासणीसाठी पाठवण्यात आले असून अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. दरम्यान या प्रकारानंतर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. उमेदवारांच्या बॅगांची आणि वस्तूंची कसून तपासणी केली जाते. बीड जिल्हा पोलीस दलातील 170 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. भरतीसाठी तब्बल 8429 तरुण तरुणी मैदानात उतरल्या. पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई बँड्समन अशा जागा भरल्या जाणार आहेत. बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर राज्य सरकारनं भरती प्रक्रियेची घोषणा केली. राज्यभरात तरुण तरुणी मोठ्या उत्साहानं भरती प्रक्रियेत सहभागी होऊन आपलं नशीब आजमावत आहेत. मात्र अशा घटनांमुळे होतकरू तरुणांचा उत्साह कमी होणार नाही याची खबरदारी पोलीस खात्याला घ्यावी लागणार आहे. Swanand Patil, NDTV Marathi, Beed.